Hi hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं सुस्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी बाकरवडी. लागणार साहित्य इथं मैदा घेतला मी एक चमच्याने का आपण रवा टाकू त्याचमध्ये आणि मीठ टाकू, आवडीनुसार मीठ टाका. थोडं थोडं पाणी करून मिक्स करू. मध्ये आपण जिरे जिरे आणि ओवाची पेस्ट आपण त्याच्यामध्ये तेल टाकू. मध्ये आपण खोबरं, तीळ आणि जिरे टाकू भाजायला पहिले. त्याचमध्ये आपण डाळीचं पीठ टाकू एक चमचा मोठा हिंग. त्याचमध्ये आपण धन्याची पूड टाकू. मध्ये गरम मसाला, आवडीनुसार मीठ टाका. त्याचमध्ये आपण चाट मसाला टाकू. हे आपण सगळे ताटात काढून घेऊ. तीळ भाजले टाकू. केचप आहे. आता आपण हे मुरकू. इथं पाणी लावू या साईडला. कट करू चाकूच्या साईड. बघा आपली बघा आपली भाकरवडी मस्त झालेली छान. असं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.